नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेनं सभासदांची पत निर्माण केली. परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी शाखा नागावचे प्रशस्त आधुनिक कार्यालयात स्थलांतरण संपन्न. ज्या ठिकाणी सामान्य माणसाला अडचणीच्या वेळी कुणीही मदत करत नाही, त्या ठिकाणी पतसंस्थांनी मात्र सभासदांना मोठा आर्थिक आधार दिलाय. वेळ काळ न बघता पतसंस्था सामान्य सभासदांच्या अडचणीला उभ्या राहिल्यात. यामध्ये कर्मवीर पतसंस्था सांगली यांनी देखील सभासदांच्या आर्थिक उन्नतीमध्ये मोठं योगदान दिले व सभासदांचं आर्थिक हित साध्य केलं आहे, अशी भावना परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी व्यक्त केली. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या नागाव, तालुका हातकणंगले येथील येथील शाखेचे प्रशस्त वास्तू स्थलांतरण परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी मठ संस्थान कनेरी मठ यांच्या अमृत हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन व कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचं पूजन संपन्न झालं. स्वागत आणि प्रास्ताविक कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केलं. संस्था सभासदांच्या उन्नतीसाठी राबवित असलेल्या सर्व सेवांची माहिती त्यांनी दिली. त्यांच्या हस्ते स्वामीजींना वस्त्र प्रदान करण्यात आलं, त्यांचं स्वागत करण्यात आलं. संस्था चौसष्ट शाखांमधून सभासदांना विनम्र सेवा पुरवित आहे. अडुसष्ट हजार सभासदांच्या माध्यमातून संस्थेच्या ठेवी रुपये बाराशे पंचेचाळीस कोटी असून नऊशे त्रेपन्न कोटींचं कर्ज वितरण केलं असल्याची माहिती त्यांनी दिली. सहकार ही फार मोठी चळवळ असून तिनं जनतेच्या सुधारणेची मोठी जबाबदारी उचललेली आहे. यामध्ये कर्मवीर पतसंस्थेसारख्या अनेक संस्थांचं योगदान आहे. पतसंस्था वेळ काळ न पाहता गरजूंच्या मदतीला उभ्या राहिल्यात. त्यामुळे सभासदांनी देखील त्यांची कर्ज वेळेत भरली पाहिजेत असं आवाहन केलं. इथे नियमांच्या चौकटीत राहून माणसाला मोठं कार्य करणं शक्य आहे. पैसा हा अनिवार्य पण साध्य नाही. पैशाचा उपयोग माणसाच्या प्रगतीसाठी झाला पाहिजे. पैसा चलन म्हणून काम करतो, त्यातून सर्वांची प्रगती साध्य होते. सर्व भेदभाव बाजूला ठेवून माणसानं माणसाच्या मदतीला पुढं आलं पाहिजे व सर्वांना सोबत पुढं नेलं पाहिजे, असं मत स्वामीजींनी व्यक्त केलं. यावेळी भजनी मंडळानं स्वामीजींचे सवाद्य स्वागत केलं. कार्यक्रमास नागाव गावचे सरपंच सौ विमल अनिल शिंदे, उपसरपंच श्री सुधीर सुभाष पाटील, श्री सुभाष पुरंदर पाटील, श्री महावीर जगोंडा पाटील, श्री उत्तम गोंडा सावंत, गणपती मारुती कोळी, शिवाजी पवार यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांचं संस्थेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी शाखाधिकारी प्रवीण पाचोरे, विभागीय अधिकारी श्री अभिजित खोत व इंटेरियर डेकोरेटर अक्षय पाटील यांना स्वामीजींनी आशीर्वाद दिले. या कार्यक्रमात संस्थेचे संचालक advocate S P Magdum, doctor Ramesh Vasantrao Dabu, doctor S V Patil Motke, the तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, श्री लालासो भाऊसो थोटे, श्री वसंतराव धुळापन्ना नवले, डॉक्टर चेतन अप्पासाहेब पाटील, श्री ए के चौगुले नाना, संचालिका भारती अप्पासाहेब चोपडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम यांच्यासह सभासद, सेवक व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा सकळे यांनी मानले. सूत्रसंचालन संजय सासने यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.